खाऊचा फोटो नकोच, वयाचा फोटो दे दे सगळ्या सगळ्या दे. परत घ्या तुम्ही नंतर, पाय ज्याला गरज आहे त्याला वाटा. आता दुसऱ्या लाईनला दे राहिले. ए
लाल शर्टवाला कडच दिसतंय का बघा, नाही तिथे फोटो लावायचे नाही.
आत येऊ का जरा?
गुलाबी शर्टवाला ते
दिसतंय दिसतंय.
मेन साहेब आहेत ती.
आम्ही काय कुठं उभा म्हणजे आम्हाला कोणी कट करू शकत नाही. थांबा, एक फोटो घेऊ. हा, मला देऊन जा फक्त. बारा महिने फोन चालू असतो. तिकडे इथं पलीकडे उभं राहा. एक कॉमन फोटो घेऊ. हा हा, थोडं जागा करू का? नाही, फोटो फोटो लाईन संपली ना. फोटो. ए, ही गुलाबी माणूस घ्या.
इकडे बघा.
रोहित, इकडे बघ.
ए, तिकडे बघा रे त्या मुलांच्याकडे. Thank you. वर्गाला कंटिन्यू राहतात आणि परत आपलं जो टार्गेट असतो तो सर्वे असतो. आपण एक दिवसाच्या बाळापासून ते अठरा वर्षाच्या मुलापर्यंत सर्वे करत असतो आणि परत त्यांचं आपण सॉर्टिंग करतो, शून्य ते पाच, सात ते चौदा आणि पंधरा ते अठरा. मग असं सॉर्टिंग केल्यानंतर ओ आर टीचा नियम आहे की पहिले ते आठवीच्या मुलांची शिकलीच पाहिजे. तरी आपण पहिले ते आठवीची मुलं टार्गेट करून त्यांना शिकवत असतो. पण यासोबतच अंगणवाडीची मुलं या वर्गाला येऊन बसतात, नववी दहावीची पण मुलं वर्गाला येऊन बसतात. तर मुलं वर्ग वर्गाला आल्यानंतर आपण शून्य ते पाचचा आकडा जास्त आहे आपल्याकडे.
टोटल आपल्याकडे साडेचारशे मुली, साडेचारशे पावणे पाचशे मुलं आहेत.
सहा शून्य ते सहा सोडून, शून्य ते सहा सोडून, या अंगणवाडीची सोडून
सहा ते चौदा, सहा ते चौदाचं आपल्याकडे अडीचशे मुलं आहेत. तर हे त्या
नुसत्या इथल्या सर्वेक्षणात आम्हाला चाळीस गर्भवती माता आढळले. उद्या डिलिव्हरी आहे तरी आजपर्यंत ऊस सोडतात त्या बाईक. आणि आमचे हे कार्यकर्ते सगळ्या महिलांना शेवटपर्यंत सेवा देतात. प्रसूती होऊन बाळ कुशीत येईपर्यंत मदत करतात. या मातांचं लसीकरण, मुलांचं लसीकरण, त्या गर्भवती मातांना गाडी मिळवून देणं, त्यांना ते भत्ता मिळवून देणं, त्यांचं डोहाळं जेवण, सगळी कामं हे शिक्षणासोबत होत. एक एक तू कुठल्या गावची बाळा? पटपट सांगायचं. तालुका, जिल्हा तू सांग. तू तुझं सांग की.
हा, सांग सांग.
तेरा तेरा जिल्ह्यातले लोक आहेत सोमेश्वर कारखान्याच्या कार्यक्षेत्रात. अजून बीडच्या बाहेरचं कोण आहे का? जालना, नंदुरबार, औरंगाबाद,
औरंगाबाद सर, औरंगाबाद.
कुठला आहे?
बिंदास सांग.
तू कुठली आहे तायडी? तुझं सांग, नाव सांग आणि पूर्ण गाव सांग. नाव तुझं पूर्ण पूर्ण. अजून अजून गुरं कोण सांभाळतं? गुरं दार कोण काढत? दार सगळी कामं पोरांना येतात. स्वयंपाक तर सगळ्याच ह्या सगळ्याच पोरींना स्वयंपाक, म्हणजे आईची गरज नाही स्वयंपाक करायची. कालवण भाकरी सगळे. भाकरी किती जणांना देते भाकरी?
आयोजित कार्यक्रमामध्ये मी कुठेही नव्हतो, पण एका नाही पण दरेकर सर म्हणाले अशी अशी शाळा पाहायला जायचं तर जायचं का?
लवकर आल्याचा आम्ही फायदा घेतला.
तर मी त्यांना लगेच हो म्हटलं. आणि आता मग अशी शेणकर सरांना मी एक प्रश्न विचारला की ही मुलं कुठल्या जिल्ह्याची?
सर, मी मी मुलाच्या आहेत
बीड जिल्ह्यात आलो. मी औरंगाबाद, लातूर हे तीन जिल्हे महाराष्ट्राला, पश्चिम महाराष्ट्राला ऊसतोड कामगार दिले. त्या जिल्ह्यातनं मी पुढच्या जिल्ह्यातनं आलेलो आहे.
आता ही आपली परिस्थिती काय आहे, आपण शिकत नाही पहिली गोष्ट. लक्ष द्या इकडे बरं का, सगळ्यांना सांगतो, वाटेल ते होऊ द्या, शिकायचं. सर ह्या मंडळींचे प्रश्न आहेत ना, मी खूप जवळून पाहिले, खूप जवळून पाहिले. ऊसतोड कामगार काय असतो आणि त्याची वर्षभराची पोटगस्ती काय असते, मी खूप जवळून पाहिलेलं आहे. आणि अशा दोन कादंबऱ्या मी छापल्या स्वतः, की ज्या ऊसतोड कामगारांच्या आयुष्यावर. एक त्यातली लेखमात नावाची कादंबरी विजय जावळे यांची, ती पूर्णपणे कादंबरी ऊसतोड मजुरांच्या जीवनावरच आहे. म्हणजे ते ऊस तोडायला पश्चिम महाराष्ट्रात येतात आणि मग त्यांचं पुढच्या सहा महिन्याचं आयुष्य काय पद्धतीचं जातं, त्यात किती संघर्ष येतो, किती चढ उतार येतात, हे सगळं त्याच्यामध्ये आहे. दुसरी एक कादंबरी आता मी छापू घातलेली आहे, आता त्या महिनाभरात ती होईल. तर तुम्हाला सगळ्या मुलांना एकच गोष्ट सांगायची की वाटेल ते होऊ द्या, तुम्ही शिकायचं सगळ्यांनी, शिकल्याशिवाय पर्याय नाही. गाडगे बाबा काय म्हणायचे की तू एक वेळचं जेवण कमी कर पण शिक, म्हणायचे का नाही? शेंडकर सरांकडे पाठवतो, ती तुम्ही वाचायची. गोष्टींची पुस्तकं छोटी छोटी, ती काही संच मी तुम्हाला पाठवून देतो, ती वाचायची आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कळवायच्या.
अनिकेत.
तो वाचून, पुस्तक वाचून तुम्ही तुमच्या हस्ताक्षरात एका वहीच्या पानावर ते पुस्तक वाचल्यानंतर तुम्हाला काय वाटलं तर ते तुमच्या भाषेत तुम्ही लिहायचं, मोडक्या तोडक्या अक्षरात जे काय असेल ते, आणि ते मला पाठवून द्यायचं. देणार ना पाठवून? आणि शिकणार ना? ऊसतोडीसाठी तुमचं शिक्षण उभा केलेलं आहे, त्यामुळे शिकायचं, चांगलं शिकायचं आणि वाचायचं. मी जे पुस्तकं पाठवून देईल ते वाचायची आणि तुमचं मत मला कळवायचं. कळवणार ना? छान. आणि ज्या निमित्तानं आपण इथं जमलो ते बाळशास्त्री जांभेकर, ज्यांनी मराठीमध्ये वर्तमानपत्राची आणि पत्रकारितेची पहिली मुहूर्तमेढ रोवली, त्यांचा आज आपण हा दिन साजरा करतो. त्यामुळे मी आपणा सर्वांना पत्रकार या दिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
झालं.
बरोबर अं, प्राध्यापक डॉक्टर अजय दरेकर सर, अं, या ऊस शाळेचं संयोजन करणारे संतोष शेंडकर, त्याचबरोबर सर्व शिक्षक वर्ग, या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिलेले पत्रकार दत्ता माळशिकारे, युवराज खोमने, समीर बनकर, मी- ग- हेमंत गडकरी सर, महेश जगताप अं, आणि संतोष शेंडकर, सर्व अं, चिंतामणी क्षीरसागर आमचे पत्रकार संघाचे सचिव, सुनील यादव जाधव, या सर्वांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. आणि बाळशास्त्री जांभेकर हे फक्त चौतीस वर्षाच्या कारकिर्दीत, आयुष्याची फक्त चौतीस वर्ष त्यांना मिळाली आणि त्यांनी त्या चौतीस वर्षात खूप काही केलं. अठराशे बत्तीस साली त्यांनी दर्पण काढलं, महाराष्ट्रातलं पहिलं जे मराठी होतं.